Very good. आपण कुठे चाललो पमा? आपण कुठे चाललो?
मामकडे.
भूर. आज आहे शनिवार. कुठे जायचं? बरं, जाऊ. तर आज आहे शनिवार, आम्ही चाललोय मॉलमध्ये. थोडं घराचं सामान घ्यायचंय मला. कुठे? मामाकडे. बरं, जाऊ. त्याला त्याच्या मामाची आठवण येते, कारण खूप दिवस झाले ना, तर त्याचा मामा त्याला भेटलेला पण नाहीये. तर त्याचं चाललेलं आहे की मम्मी मामाकडे चल, मामाकडे चल. ठीक आहे, मग आपण मॉलला जाऊ, मॉलमधून मामाकडे जाऊ. ओके? चुप बैस. त्यांना म्हणा आम्ही जातो मॉलला.
नाही.
आम्हाला बघत राहा कंटिन्यू.
मामीकडे जायचंय.
कोणाकडे?
मामीकडे.
मामीकडे. आता मामीची आठवण आली.
मामीकडे जायचंय.
चला तर मग आम्ही जातो मॉलला आणि बघा आम्ही काय काय शॉपिंग करतोय काय नाही. खूप दिवसांनी चाललोय आम्ही मॉलला. जवळपास कमीत कमी 5-6 महिने झाले असतील की आम्ही गेलेलो नाहीये. चला तर मग आता आम्ही जातो भूर.
नाही,
परम, कुठे चालला तू? मॉलला. आला मॉल परमच्या. कुठे परमच्या मॉल दाखवायचा का? थांब, त्यांना दाखवू आपण हा परमच्या मॉल. चला आता परमची गाडी चालली. कुठे चालली परमाची गाडी? कुठे जायचं? पिक्चर बघायला जायचं. जाऊ आपण पिक्चर बघायला पण जाऊ. इथे भीती वाटते का पम्माला? नाही. हे बा, परमला गाडी खेळायला जायचंय. शिंगाणे घातलेले नाही.
फटका बसतो आपल्या पोरांना, माहिती ना.
का रे शिवाय?
आपण तिथे जायचं वाटतं.
शिवाय चढतो का भीती वाटते? आ?
पिलाला 70% फ्लॅट चालू आहे, जावं लागेल.
70% अमाऊंट. परम, परम बघा कसा बघतोय.
पली पली.
टाटा.
राम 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 राम. नमस्कार कर अरे, नमस्कार कर.
परम, अशा गाड्या घरी आहे ना परम, तर इथे चक्कर मारायची आहे. कुठे चालला परम तू? परम, ते बघा, अशी गाडी सेम आहे घरी. या अशाच गाड्या आहे, तरी सुद्धा परमला इथे चक्कर मारायची आहे. परम, इकडे बघ, हाय कर.
शिवायने मागे लागत का रे शिवाय?
शिवाय तिकडे खेळायचं.
एवढ्या गाड्या असून पण परमचं चाललेलं ते पा, तरी पण त्याचं मन भरणार नाही बरं का अजून गाडी खेळून. घाबरला परम? ते बाबा, त्याचं लगेच सुरू होऊन जाईल दुसऱ्या गाडीत बसायचा. चाललोय game zone आणि मॉलमध्ये आलो, गेम झोन केला नाही, कसं शक्य आहे? खूप न्यू गेम आलेले यावेळेस खेळायला. बस आहो चालले तिकडे कार्डला रिचार्ज करायला. बघू आता कितीचा रिचार्ज आहे. गाड्या काढणार आहेत ना आता हे परम आणि शिवाय खूपच. ओ बापरे, परम कसा खेळतोय.
ते इकडे, ये इकडे.
टाकू दे परमला, टाकू दे. पोरांना किती गंमत वाटते मस्त गेम खेळायला. तो गाडी हलवायचं सोडून स्वतः हलतोय तो.
नाही, टाक, टाक, बघा.
शिवाय, अरे गाडी हलव. मज्जा आली मस्त खेळून, है ना?
हो ना.
हो ना, दम लागला आम्हाला. कोणी कोणाला जास्त हरवलंय, मी का तुम्ही?
हो ना. तुला किती आउट केलं मी किती?
हट, मी हरवलंय तुम्हाला जास्त.
हो, तू हरवलं.
शिवाय कोण जिंकलं, मम्मी का पप्पा? हे तर पप्पाचंच कार्बन कॉपी आहे. मम्मी म्हणणारच नाही कधी की मम्मी जिंकली आज.
हो, चला बाई.
चला, आता चाललोय आम्ही खाली बिग बाजारला. हो, चला.
लागलेलं आहे का बरं खाली?
चल, कुठे जायचं?
अरे कोण आहे?
<laughs> खाल्ला फटका माझ्या शिवायने. चला, आता जातो का आम्ही खाली. आता आहोंना घ्यायचे शूज.
ॲव्हरेज विषय स्प्लेंडर लेवा ना मग.
त्यांचं चाललेलं आहे की मला शूज बघायचे, शूज बघायचे.
हा.
चला, आता आम्ही जातो शूजच्या शॉपमध्ये.
ॲव्हरेज नंतर स्प्लेंडर ले म्हणा, स्प्लेंडर सगळं
बघू कसे छान आहेत का काय.
हा हा.
कोणता घ्यायचा आहे हो?
बघू ना.
आता एवढा वेळ लावतील ना हे शूज घ्यायला, खूप वेळ लावतील तुम्ही.
हा.
सगळे बघतील आता कोणता घेऊ कोणता घेऊ.
बघा ही का?
नाही बाबा, तुमच्यासाठी टाइमच टाइम आहे. कठीण आहे परमचं. परम डायरेक्ट आम्हाला बिग बाजारमध्ये घुसू पण देत नाही, काही घेऊ देत नाही. त्याचं चाललंय की मला स्लायडिंगच खेळायची. आता पहिले आहो गेले तर त्याला स्लायडिंगकडे घेऊन, तर तिकडे ते भाऊ आहेत ते त्याला स्लायडिंग खेळवतील आणि मग आता आम्ही बिग बाजारमध्ये जाऊन शॉपिंग करणार. खरंच खूप कठीण परम आहे. शिवाय तू पण जातो का? नाही शिवाय काय हो सोडलं? मी काय ते ट्रॉली घेऊन घ्या ना पहिले एक. घ्यायचे मला काही डेली यूजसाठी कपडे. हो ना, मी बघते ना आता, कपडेच बघते. चला
कुठे कुठे घ्यायचे?
ते पण त्या साईडला हो, इकडच्या पॅन्ट्स बघायच्या.
लेडीज वेअरला थोडी तिकडे.
काय घ्यावं खरंच सुचत नाही मला. डेली यूजसाठी पॅन्ट्स तर घ्यायच्या आहे. चला बघते आता पहिले मी.
ही पण चांगली वाटते ना.
इथे ते मला चॉईस करू लागत होते की कोणती पॅन्ट घे कोणती नाही, कारण ना मला एकटीला खरंच काही सुचतच नाही कपडे घ्यायला, कोणते घ्यावे आणि कोणते नाही. खरंच आपल्याला ना खरं काही समजतच नाही, पण कोणी सांगेल ना तेव्हाच आपल्याला कळतं ही गोष्ट खरं आहे. पण त्यानंतर आहोंनी मला हेल्प केली टी शर्ट चॉईस करण्याकरता. पण काही म्हणा, आहोंची चॉईस एक नंबर आहे. ते जे पण मला म्हणतील ना घे की ते माझ्यावर छानच दिसतं, त्यामुळे ते म्हणतील तीच गोष्ट मी घेत असते. कारण मी जर माझ्या चॉईसची घेतली तर ती नक्की फसते म्हणजे फसते आणि ते मला अजिबात चांगलं दिसतच नाही. त्यामुळे मला ना त्यांच्या विनाही मला शॉपिंग होत नाही.
परम.
बिझी झालेला आहे आता, जाऊ द्या. सारी शॉपिंग चालू आहे. काय घेतले? रुमाल. परम, परम काय करतो बबली? परमला खेळायचं होतं स्लायडिंग, पण तो लागला रडायला. मग शेवटी पुन्हा त्याला आम्ही इकडे आणलंय. चला आता बघतो काय काय घ्यायचंय काय काय नाही. कुठे सरळ जायचंय? सरळ सरळ चल.
ओ 4 शेगडीचा गॅस पाहिला का 2999ला.
लोकल
लोकल आहे? कोणती कंपनी?
हा 549 आहे.
एवढा छोटा? नको नको, मी मिशोवरनं आता 100% ऑर्डर करेल, मिशोवरूनच घेईल. आपल्याला लायटर बघायचंय, लायटर बघा बरं. लायटर माझं खराब झालेलं आहे,
काय घेते
मला मारायला
एका रट्ट्यात आणून राहिली.
<laughs> पाहिलं काय करा, त्या ताडवा घालेल म्हणे, म्हणून तवा घेतायत ते पॅन. वाव, तसं सामान खूप छान आहे, पण आपल्याला पाहिजे आहे लायटर.
नाही चला इकडे रिवर्स रिवर्स
मम्मी
ओ
बाईक बाईक
टिफिन
टिफिनची काय गरज नाही, आपल्या घरी भरपूर टिफिन पडलेले आहेत.
कप तर घे ना मला, एक कप.
नाही नाही भरपूर आहे, चला.
महिनाभर खेळायला
पाहिजे ते तर काही सापडत नाहीये आणि बाकीचे वस्तू खूप घेणं होत आहे.
इकडे
लायटर सापडले?
हे बाई, हे 105 रुपयाचं त्याचे 109 रुपयाचं हे बाई.
चांगलं लायटर घ्या. आपण ते एक लायटर इथून नेलेलं आहे ना, तर 9 वर्ष टिकलंय आपल्याला.
हे मग
आणि मॉलमधून नेलेलं लायटर आत्ता खराब झालेलं आहे.
हे घेते का मग?
तुम्ही बघा बाबा, तुम्हाला क्वालिटी जास्त कळते, आपलं काय हो की नाही.
मला क्वालिटी जास्त आवडली.
घेतलं, चला ठेवा.
घेतला का?
हो
मी बघते ना रे काय घ्यायचंय मला काय नाही, मी आठवण करते मला.
खाली घेऊन आली.
याचं चाललंय दुसरं घ्यायचंय दुसरं घ्यायचंय, काय घ्यावं समजना. आहो मॉप पण ते घ्यायचंय बरं का आपल्याला, मॉपचं.
ते वरचं आहे का?
हा ते मॉप पण ते घ्यायचे वाले मस्त. आणि हे घ्या बरं का, हार्ड वाले घ्या.
मला हवी,
225 रुपयाची दोन.
किती? 2. शेवटी मॉल आहे, मॉलला किंमतच ती राहणार आहे.
मला एक घे.
ठेव रे, तुझ्या बापाची नाही ते.
हे बघा इकडे,
सिंगलवाले नाही का?
हे काय इकडे बघू.
अख्ख्या गावात गावाला गेला होता ते सिंगल घेऊ का म्हणता.
मग त्यांचा इन्कम कसं काय होणार आहे? अख्खं गाव घ्याल तेव्हा ते इन्कम होईल. <laughs> डायरेक्ट बैलगाड्या सगट काय करतील हे, यांचा भरोसाच नाही का हो? काम करायचं आहे बिल, चलो करेंगे अभी. खूप सारी शॉपिंग झाली आहे.
झाली ना माझी बाकी.
बस बस भरपूर घेतला आता, आता जायचं घरी.
काय घेता?
परम तुला काहीच नाही घेतलं बबली? ए परम,
परफ्यूम घ्यायचं बाहेर.
सगळे माझीच शॉपिंग दिसते. फायनली आलो आम्ही घरी मॉलमधून. तिकडेच बाहेर काहीतरी खाऊन घेतलं, शिवायला लागलेली होती भूक. मग त्याला घेतलं दाल खिचडा आणि आहोंनी आणि मी खाल्ली वरणबट्टी की जी आम्हाला खूप सारी चला आत्ताच आलो मॉलमधून, मग थोडी फ्रेश झाले. मग म्हटलं चला आता आपण यांना दाखवू की आम्ही काय काय आणलं मॉलमधून. तर आहोंनी घेतले मला डेली यूजसाठी कपडे. तर सगळ्यात पहिली आहे ही घेतली पॅन्ट डेली यूजसाठी. हे बघा, याच्यावर मस्त असे फ्लावर आहे छोटे छोटे वगैरे. आणि ना मला असे जास्त प्लेन पण आवडत नाही आणि खूप सारे असे प्रिंटेड पण आवडत नाही. आणि आमच्या दोघांची चॉईस सेम आहे. ही एक घेतली. त्यानंतर त्यांना आवडली होती ही. तर मी म्हटले त्यांना की ही नको, मला हिचं फॅब्रिक आवडत नाही आहे, हिचं कापड आवडत नाही आहे. पण त्यांचं चाललेलं की ही घे, खूप छान दिसेल, छान दिसेल. तर हे बघा, ही आहे अशी पूर्ण प्रिंटेड वगैरे. कशी वाटते मला नक्की सांगा. आणि ही त्यांच्या आवडीची आहे.
परत पिक्चर पाहिजे पिक्चर.
मग म्हटलं चला आपण ही एक घेऊ.
चल,
काय चाललंय तुमचं? मला 2 मिनटं शांततेत करू देणार आहे का?
त्या पिशवीला टाकून घे, थांब.
हे पोरं आहे ना खरंच एकदम विचित्र आहेत माझे.
टाक ना.
आणि तिसरी म्हणजे हे बघा, ही चेक्सवाली. परम शांत बैस 5 मिनिटं.
आमचं कॅडबरी ते दाखवू का?
हे बघा, हो दाखव नाही पाही आहे चेक्स. तुम्हाला ना खूप लाईट उजेड येत असेल तर हे बघा, याच्यावर चेक्स आहे आणि असे व्हाईट व्हाईट आणि थोडे पिंक शेडमध्ये फुलं आहेत. तर मग घेतल्या मी अशा 3 पॅन्ट. मी ऑलरेडी म्हणजे ना मी घेणार होती दोनच, कारण दोघांचं थोडी शेड सेम आहे. पण मग आहोंना ह्या दोनच आवडलेल्या की ह्याच घे, ह्याच घे. मग हे दोघं घेतल्या. मग ते म्हटले की हे दोन पुन्हा एक दुसरी शेडची घे, मग पुन्हा ही एक घेतली. पण ह्या आहे ना अशा खूप साऱ्या स्मूथ आहे आणि ही आहे थोडीशी रफ. तरी यांची प्राईज किती असेल? 299, म्हणजे 300-300ला एक पॅन्ट. आणि कसं आहे मॉलमध्ये ना थोडं कॉस्टली असतं पण कपडा एक नंबर असतो. आणि आता जवळपास मी ज्या तुम्ही व्हिडिओमध्ये बघितल्या ना त्यांना जवळपास घेऊन 1 वर्ष झालेलं आहे, पण त्यांचा कलर गेला नाही. किंवा बघा आपण जेव्हा कामं करतो, उठतो बसतो तेव्हा आपल्या गुडघ्यांमध्ये त्या पॅन्टींचा आकार तसा होऊन जातो, कधी असं एकदम फुगीर होऊन जातो किंवा तिथे सैल पडतात किंवा कलरच जातो आपण जे असं दुसरीकडे घेतो त्याच्या. मग त्याच्यापेक्षा यांचं म्हणणं असतं की 2 पैसे जास्त जातील पण आपण मॉलच्याच घेऊ, म्हणजे वर्षभर तू मागूच नको. खरंच आम्ही म्हणजे मागच्याच वर्षी घेतलेले आहे, तरी एप्रिल मेमध्ये. त्याच्यानंतर आत्ता घेतल्या. मग आता डायरेक्ट त्यांनी एकदम 3 घेऊन दिल्या. ह्या झाल्या डेली यूजसाठी 3 पॅन्टी. मग त्यानंतर घेतल्या काही रोज वापरायला टी शर्ट्स. हे बघा, हा एक टी शर्ट घेतला त्यांनी मला.
डेली यूजसाठी. तरी मीडियम साईज लागते, मीडियम साईज घेतला. याची किंमत पण 250. हे बघा मस्त आहे ना, 250मध्ये टी शर्ट. आणि अजिबात सैल होणार नाही, फुगणार नाही, कलर जाणार नाही. हा एक काय म्हणतात फायदा असतो मॉलमध्ये घेतल्याचा. त्यामुळे हा एक घेतला, 250ला घेतला. त्यानंतर हा एक टॉप घेतला त्यांनी. हे बघा छान आहे ना, मस्त दिसेल. याचा कलर पण बघा किती सारा फ्रेश दिसतोय, किती मस्त दिसतोय. आणि याचे स्लीव्स पण मस्त लांब आहेत. आणि हा होता 399 म्हणजे 400ला. हा आहे 250ला, हा आहे 400ला. पण छान आहे, मला आवडला. आणि मेन म्हणजे त्यांना जे आवडतं ना तेच घेते. त्यांना त्यांना कळतं की हिला काय चांगलं दिसेल आणि मला अजिबात कळत नाही की मला काय चांगलं दिसेल. हा एक झाला आणि हा अजून एक त्यांना आवडलेला एवढा भडक कलर, ग्रीन पोपटी असं म्हणता येईल. तर त्यांना हा कलर खूप आवडलेला. मी म्हटले अहो किती भडक आहे, माझ्यावर कसा दिसेल, कसा दिसेल बरं, ई खरंच छान दिसतोय. तर ते म्हणत होते की नाही छान दिसेल तुझ्यावर. मी एवढे ना डार्क कलर यूज करत नाही, असेच सिम्पल असतात, असा ब्ल्यू किंवा पिंक किंवा हा असा कमी याच्यातला, असं म्हणजे जास्त उठून न दिसणारा. पण हा फर्स्ट टाइम मी एवढा डार्क कलर घेतलेला आहे. कसा दिसतो ना मला नक्की सांगा. आणि हे सगळे कपडे ना त्यांच्या चॉईसचे ऑलरेडी, म्हणजे जे पण आहे ते साड्या घ्यायला ते सोबत नसतातच, त्यामुळे साड्या ह्या माझ्या किंवा माझ्यासोबत जे असेल त्यांच्या चॉईसच्या असतात. आणि हे जे कपडे आहेत ना ते कपडे सगळे आहोंच्याच चॉईसचे असे आहेत. तर मी काहीच नाही, फक्त काय घेतलंय, 3 पॅन्टी घेतल्या आणि 3 शर्ट्स. आणि आता हे सगळे आहे माझ्या घरातले वापरायचे. आणि हा मी एक व्हिडिओ करणार आहे की वेस्टर्न ड्रेसवर, तो पण मी नक्की करेल. आणि त्यानंतर मॉलमध्ये घेतलं, पोरांना पाहिजे असतात ऑब्व्हियसली बिस्किट गुड डे. आणि गुड डेच्यासाठी घेतलं की कधी कधी मला पण बरं असतं खाण्यासाठी गुड डे वगैरे. मला ते हॅप्पी किंवा ते चॉकलेट्स फ्लेवरचे बिस्किट अजिबात आवडत नाही. मी गुड डे तरी खाईल पण ते खाणार नाही. मग घेतलं हे. मग आपलं किचनमधलं रेग्युलर सामान लागणार होतं मला, आपलं मॉपचं फरशी पुसण्यासाठी. मग ते घेतलं मी गालाचं. तरी बघा कितीला भेटलं तिथे, 260 रुपयाला. त्यांचं म्हणणं की तिथूनच घे, मी शक्यतो घेत नाही तिथले, पण मग एकदा घेतले ना की लवकर खराब होत नाही मॉलमधून. आपण म्हणतो ना क्वालिटी, जसा पैसा द्याल तशी क्वालिटी भेटेल. तर हे एक घेतलं. त्यानंतर हे आहे लायटर. तुम्ही मागे व्हिडिओमध्ये पाहिलं की मी माचीसने गॅस लावत होती. ॲक्च्युली माझं ना लायटर खराब झालेलं आहे आणि लायटर पण तेच आहे बरं का, सेम आम्ही घेतलेलं होतं जेव्हा गॅस घेतला तेव्हा लायटर घेतलेलं होतं, म्हणजे गॅससोबतच आलेला आणि गॅस पण आमचा मॉलमधलाच. तर 10 वर्षांपूर्वीचं लायटर ते आत्ता 2-3 महिने झाले असतील की ते तुटलं, ते पण परममुळे तुटलं. परम हे असं लायटर खेळायला मागतो आणि दणादण आपटतो, त्याच्यामुळे लायटर तुटलं. पण मग आता हे पण आणलंय मॉलमधून. हे पण कितीचं आणलं, 180 रुपयाला. हे बघा 180 रुपयाला लायटर. त्यानंतर अजून आणलं, साहेबांनी घेतले आमच्या रुमाल. त्यांना हे किती पण आणा बरं का, आणि नेक्स्ट टाइम जेव्हा आपण मॉलला जाऊ ना तेव्हा 1 किंवा 2च कपाटात शिल्लक राहतील. आणि नंतर घेतले मी काही कंगवे, आणि हे सुद्धा तिथे होते डिस्काउंटमध्ये, मग म्हटलं चला घेऊन टाकू, आपल्याला कसे पण लागतच असतात 1-2 1-2. तरी हा एक होता 29 रुपयाला आणि हा पण 29ला. मग घेतले 2 कंगवे. तर मग एवढं काही घेतलं नाही, जास्त करून माझीच शॉपिंग झाली. चला मला नक्की सांगा की आमची शॉपिंग तुम्हाला कशी वाटली. आणि राहिला प्रश्न कपड्यांचा, तर आहे ना मला अजिबात ते गाऊन वगैरे वापरायला आवडतच नाही, रोजसाठी ते कसंच वाटतं. त्यामुळे आम्ही नेहमी असेच पॅन्ट्स आणि शर्ट्सच घेत असतो. चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आमच्या पलमच्या पहिले ऐकून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, ज्यूस देते ना सांग ना, व्हिडिओ आवडल्यास आणि आमच्या चॅनलचे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पमा सबस्क्राईब करा. बाय.